गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सातशे वर्षापूर्वीचे पुरातन रूप देण्याच्या कामासाठी जवळपास एकोणऐंशी दिवस श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद ठेवण्यात आलं होतं. तर दिवसातील ठराविक वेळेत मुखदर्शन घेता येत होतं. सावळ्या विठ्ठलाचे चरणस्पर्श दर्शन करण्यासाठी तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे बदललेले रूप पाहण्यासाठी भाविकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर आज दोन जून पासून विठोबाचे पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात आलं आहे. आज पहाटे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि दर्शन रांगेतील पहिले मानाचे वारकरी बालाजी मुंडे यांच्या उपस्थितीत विठ्ठलाची नित्यपूजा झाली. यानंतर पदस्पर्श दर्शनास सुरुवात करण्यात आली. आज पहिल्याच दिवशी तसेच रविवार असल्याने श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली असून भाविकांची मोठी रांग लागल्याचं दिसून आलंय.